नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? भावा बहिणींनो, बघा काय चाललं आहे. सुमित्रा पाणी भरत आहे. हो का? आज कशी भाजी बनवते?
आता काची होती का बनवणं?
नाही तर असं करू आपण, हां, आपलं एक कोंबडं गणेशले कापायला लावू, त्याला देऊन देऊ अर्ध.
जमते मग.
का?
हो.
जमते, तसंच करून टाकू आपण. मित्रांनो, आमचं ठरलं आहे, आज चिकन बनवायचं आहे आम्हाला. आज आम्ही चिकन बनवणार आहोत. घरीच आहे आपले 5-6 कोंबडे, तिथलं एक कापून टाकतो आणि भावाला कापायला लावतो आणि भावाला तिथलं देतो अर्ध. तोपर्यंत आता सुमित्रा पाणी भरते. मी आत्ताच सांगितलं भावाले फोन लावून, तर कापून दे म्हटलं आमचं कोंबडं, म्हटलं अर्ध घेऊन जा म्हटलं. दरवेळी आम्ही असंच करतो, त्यावेळेस कापायला लावतो, अर्ध त्याले देऊन देतो. तर यावेळी आता ठरलं माझं, तसंच करावं म्हणलं. आत्ता जमत नाही, जमते तसंच. हो का? जमते ना. हो का? तू आता पटपट पाणी भरून टाक का.
हो.
मग भाऊ येते, देते कापून आपल्याला.
हो, पाणी गरम करून
आणि पाणी गरम करून ठेव.
हो.
हो, कारण तर गरम पाणी लागते ना त्याला.
हो.
मित्रांनो, आज आमच्या घरी चिकनचा बेत आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या जीवनातले गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा.
सापडते.
आता कोणतं हो?
हे कोंबडं.
कोणतं?
चल.
हां.
एक अंडे
पकडायला लागते आता. मग कोंबडी मागत आहे तर तेव्हापासून जवळ ये सापडते का, का होते का?
का फोडते रे?
पुन्हा बैला टाकायला देव का औषधी?
हो, म्हणूनच लवकर.
हो मित्रांनो, हे आमच्या बैलाच्या डोळ्याला का शिंग लागला का का आत्ताच जाऊन आम्ही डोळा धुतला होता, औषधी पाणी टाकलं होतं. का झाला का फरक त्या डोळ्या बैलाले? बघा भावा बहिणींनो, आमचं चिकन बारीक होत आहे आता, कापणं चालू आहे आता. बघा साफसफाई चालू आहे. भावा बहिणींनो, हे बघा माझ्या पुतण्या आता बावळी बनवतो म्हणताय. पहा आता बावळी आता बनवतो म्हणताय आता बापू. बंद काय बापू, बनते काय ते बावळी, बंद का नाही?
बनते.
तेव्हा बनते म्हणता पाहून घ्या आता तुम्ही. आणि सुमित्रा इकडं काहीतरी ठेवलं वाटते सुमित्रानं इकडं.
भात मांडला.
भात मांडला आता सुमित्रानं. बस कोंबड्याचा मस्त बेत आहे, त्यामुळे आता सुमित्रा आता खुश आहे आता. <laughs>
मित्रांनो,
चालू आहे आता मित्रांनो बारीक करणं आणि सुमित्रा आता लसण सोलताय.
घेऊन जा अंडा आता.
काय अंड
म्हणताय ना खातो म्हणून अंडे घेऊन जा त्याच्यात.
बघा भावा बहिणीनो, झालं आमचं मटण कापणं.
हे वाले जमते लागत लाल आधीच.
हो, हे वाले घेऊन जा.
झालं आता मटण कापणं. आता
नको पिडू नको.
हे पाय.
म्हणून आता अर्ध आता
दे ना लोणचं.
दे दादा त्या ठिकाणी खोल
लोणचं.
आता लगेच खोला नाही बांधू.
पाय इकडे पाय, घे.
हा अर्ध अर्ध घेतलं ना अर्धा?
इकडे पाय. अर्ध नाही, अर्ध कमी घे.
कुठं दे अंड्याचं.
हा घे ना मग कमी आहे. हा
बाबाजी, अंड्याचं द्या पण.
इथं जास्त आहे, आम्ही थोडस घेतलं आता रशा पाणी
हा
अंड्याचं द्या,
म्हणून.
काऊन काऊन काऊन
हो.
अंड्याचं द्या.
दे ना थोडा मग.
त्या होते होतेच, परवाच खाल्लं होतं आम्ही ते चिकन आपलं हे वाला सेकंडवाला
हो म्हणजे बहुत दिवस आमचं नवायचं आहे ते.
बाबाजी, आंबा
होतं म्हणूनच होते ना दोघांना.
हो हो होय, लय दिवस आम्ही खाल्लंय ना.
हं? ठेवा तरी हे.
आम्ही
हं?
होते घे ना.
नाही हो, तेवढं हे कमी, हे कमी आहे त्याच्यात.
बोकडाचं खाल्लं तेव्हा पण खाल्लंय ना. जमते हो, जमते की काय नाही, जमते जमते.
काय की टाकते राहू दे.
गोल लागते ना.
चल बे.
मित्रांनो झालं आता आमचं कापणं. आता भाजी बनवायची आहे.
हे अंड घेतलं हे.
हो झालं.
ते माझी चप्पल.
आता सुमित्रा घेऊन चालली घरामध्ये. हो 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 येतो बाय. काळजी करू नको, म्हणजे बैलाला पुन्हा ते येईल, डोळ्यात टाकायला ते औषधी का.
हो, लय वेळा. हो वेळा.
येतो आता मी.
पोळे घ्या करतो मी.
भावाले अर्ध घेऊन जा म्हणलं होतं, पण भाऊ नेहमीच खात राहते. 4 दिवसा 2 दिवसा आड. आम्ही का 2, 4, 5, 6 महिने आड खातो, त्यामुळे भावानं अर्ध काही नेलं नाही, अर्ध थोडंसं कमीच नेलं. आता तुम्ही जास्त खात नाही म्हणे, आम्ही खातच राहतो म्हणे, तर थोडंसं कमी नेलं, अर्ध कमी नेलं. का होत हे कमी घाम येत आहे.
हे लसण धने न जिरं हो खोबरं भाजायचं आहे पुन्हा.
हां आता सुमित्रा लागली खोबरं भाजाली. बघा इजवलं आता खोबरं. भाज आता वास का कांड कांड.
काढतो आता.
त्याच्यात का काय पुन्हा
याच्यात धने जिरं ना खोबरं टाकलं. आता हे लसण टाकतो एकट्या भाजून पूर्ण काढून टाकतो.
सगळं खट्ट्यानं काढते. कांड काढलं का मी?
कांदा.
तू दुसरं काम कर दे, मी काढतो, मी काढतो आता दे, तू दुसरं काम कर. भावा बहिणींनो लागलो मी आता खोबरं कांडाले. खोबरं लसण जिरं त्याच्यात आहे ना नाव नाही टाकून काढतो आता. हे तुम्ही तर होते मदत.
म्हणता हो, तुला आता हे कांदा तर कापला हा, आता हे एवढं काढलं, येतच टाकून काढू का जमते का?
हा. हा, जमते.
मग येतच काढतो मग काळी घालून काढ मग नाव ना एकाच जागी होती काढतो येतच आता जमते अरे. तोपर्यंत तू आता ते आपलं जे काळा ते काळा आता का तिखट मीठ जे असेल ते तू आता काढ आता, मी तोपर्यंत हे काढून टाकतो.
हा, आता तिखट मीठ काढून ठेवतो मी.
आता मग चालू आहे आता काढणं भावा बहिणीनं मसाला.
आता धुवून टाकतो हे मटण.
आणि हे बघा एवढं साहित्य पुन्हा काढून घेतलं आणि हे आत्ताच मी काढून घेतलं. मित्रांनो कसं झालं, हे आम्ही कोंबडी अंड्यावरतीच कापून टाकली, कारण तर त्याच कोंबडीसारख्या 2-3 कोंबड्या होत्या. पकडायच्या बाबतीत आम्हाला लक्षातच नाही आलं कोणती कोंबडी व कोणती कोंबडी लहान दिसली. आम्हाला वाटलं हे लहानच आहे, हे अंड्यावर नसून आली, तेच पकडली आम्ही. तर हे बघा आता हे तेच निघली अंड्यावरती. तर ते आहे जे झालं ते झालं.
आता गॅस लावतो.
आता हे बघा आत्ताच हा मसाला काढला. कोणता हो मसाला?
गोळ्या मसाला.
गोडा मसाला काढला. आता हे काढलेलं काढून घेताय आता. आता कढई गरम आली असेलच, आता तेल टाकायचं आहे आणि हे सर्व जिन्नस.
आता तेल टाकत. हा, आता हे लसण जिरं पूर्ण आता धने म्हणे काढलेलं आहे, टाकत हा. थोडंसं फिरवून घेतो. आता हे गोळ्या मसाला टाकत हा.
तुम्ही कोणत्या टाइमला टाकता सांगा मसाला. आम्ही आता टाकला.
आता तिखट मीठ हळद हे टाकत हा.
आणि मित्रांनो आम्ही हे आमच्या गावाकडं हे मटण असं साध्या पद्धतीने बनवते. आम्ही काही जास्त मटण खात नाही, नेहमी नेहमी खात नाही, त्यामुळे आम्हाला अशी सवय आहे लहानपणापासून.
मटण टाकत हा.
बघा हे डायरेक्ट टाकतो आम्ही. आम्ही याला मटण या मटणाले काही लावून ठेवत नाही, मसाला लावून ठेवत नाही, पहिलं डायरेक्ट चुलीवर कढईमध्ये.
आता फिरवून घेतो.
बघा आता हे मस्तपैकी कळसणं चालू आहे आता कढईमध्ये. पाहून घ्या आता कळसत आहे. आता आम्ही याला कळसत आहे म्हणतो. फोडणी दिल्यानंतर आम्ही मस्तपैकी हे असं तेलामध्येच पहिलं कळसून घेतो.
आणि मग टाकतो पाणी. तुम्ही केलं नाही गरम की पाणी?
नाही केलं.
हा, आम्हाला आता कामं धामं राहते, आम्ही गरम पाणी करत नाही. लहानपणापासून आम्हाला हशीच सवय आहे. आम्हाला डायरेक्ट पाणी टाकतो आम्ही, थंड पाणी. गावाकडली आमची पद्धत, गावरान पद्धत.
आता पाणी टाकतो.
अशा प्रकारे आता डायरेक्ट पाणी टाकतो आम्ही. तरी पण आता बरी दिसत आहे भाजी, घरगुती कोंबड्या असल्यामुळे
जेवढं लागते तेवढं पाणी टाकतो.
चांगलं चिकन बनते आता आमचं. बघा आता मस्तपैकी दिसून राहिलं आता हे. आता याच्यामध्ये टाकले आपल्याकडे सांबार नसा का?
नाही आहे, आपण गणेश जवळ आणून कांदेच बनवले होते ना.
हो, या गुरुवारी गेलोच नाही मी भावा बहिणीनं, 2-3 गुरुवार झाले गेलोच नाही. आता भावाजवळ बोलावले मागच्या गुरुवारी कांदे ना आलू.
अ?
बोलवलंच नाही का तेव्हा ते?
सांबार नाही.
हो, असं का? तर आलू कांदे आणले होते. आता आमची लहानपणापासून आम्हाला सवय आहे आता साऱ्या पद्धतीमध्ये स्वयंपाक करायची, भाज्या बनवायची, तसंच खायची. आता आज काही आमच्याकडे सांबार नाही आहे, कोथिंबीर नाही, तर तुम्ही समजून घ्या आता. भावा बहिणीनो, हे बघा, हे आमची भाजी दिन झाली होती, पण भाजी आम्ही असं काढली बाहेर तेव्हा आमच्या बकऱ्याचा आवाज आम्हाला ऐकू आला. बकरं भ्या भ्या बोंबलायला लागलं. मग आम्ही तिथं धावत गेलो. आमचं बकरं गुंतलं होतं दावलीमध्ये, गुंतलं होतं, त्यामुळे आम्ही गेलो बाहेर. घरात येऊन पाहतो ते तर मांजरानं तोंड लावलं होतं. म्हणून आता हे काही मटण आम्ही खात नाही. आता हे मटण आम्ही देतो फेकून. आता चला, ठीक आहे. आता हे काही आम्ही मटण खात नाही. आता चटणी मटणी बनवतो, जेवण करतो. चल बघा आता हे चाललो आता तिकडे फेकासाठी.
कुत्रे खाते, कुत्रे सोय होते. इकडून इकडून टाका, नाही तिथून नाव हे चाललं जायचं.
हा का बिलकुल
इकडं दगडावर टाकून द्या, इकडं वास यायची मग.
वास काय येतं? चल तिकडे दगडावर टाकू मग, तिकडे चाल. बघा भावा बहिणींनो, आता चाललो हे बाहेर फेकाले मटण. आता हे बघा, हे संडाच्या काट्याने एक दगड आहे. आता एक दगड आता टाकतो आता मटण. आता पाहून घ्या, आता आला आता कोणा दगडा टाकू? या
टाक
दगडा टाकतो, खाते कुठे बघा मित्रांनो, आमची इच्छा जाग्यावर राहिली. लई दिवसात आम्ही कोंबडं कापलं होतं, पण आता आमची इच्छा जाऊ द्या, आता जे झालं ते झालं, आमच्या नशिबात नाही ते जाऊ द्या. बघा, चाललो आता भाऊ बहिणी घरामध्ये, खाऊन टाकतो आता कुत्रे. मित्रांनो, आता आज मी जेवण्याची इच्छा राहिली नाही. जेवतो म्हणलं म्हणून नाही जेवत, सुमित्राचे म्हणणं आहे आता. पण सुमित्रा आता हे पोळ्या पोळ्या तरी सातवतो म्हणे, लागली सातराले सातरे काका पोळ्या. बापू आता हे तेलही काढायला लागला आहे, सातवतो म्हणून पोळ्या. मग इच्छा काही झाली नाही, भक्कम पाणी पेलं मी, ढेकर आली, पोट भरल्यासारखं झालं. आज मी काही जेवणाची काही इच्छा नाही, त्यामुळे आता व्हिडिओ येतच थांबवतो. सुमित्रा आता पोळ्या सातवून जेवण, मी काही जेवत नाही आता. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मनातल्या ज्या शंका असेल या व्हिडिओबद्दल त्या खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमस्कार.